नमस्कार मी नताशा चव्हाण ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि वेल प्रेस करा नमस्कार मी योगेश पाटील वरिष्ठ विभागीय वाणिज्य प्रबंधक रेल्वे सोलापूर विभाग सर्व सोलापुरातील आणि सोलापूर विभागातील सर्व जे प्रवासी आहेत आणि नागरिक आहेत त्यांना एक आवाहन करण्यात येतं की जेव्हाही तुम्ही आ, आता स्टेशनवर तिकीट काढण्यासाठी जाणार तेव्हा तुम्ही तिकीट काढताना आता रेल्वेने एक नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की प्रत्येक तिकीट काउंटरवर एक तुम्हाला एक असं क्यू आर कोडचं एक छोटंसं डिव्हाइस तिथं बसवलेलं आहे की जेणेकरून तुम्ही तुमचं जे आरक्षित किंवा अनारक्षित जे तिकीट असेल की ते तिकीटचं पैसे तुम्ही क्यू आर कोडच्या माध्यमातून पे करू शकता उदाहरणार्थ तुम्हाला सुट्ट्यांचा काय वेळेस पैसे नस सुट्टे पैसे नसतात चेंज नसतात त्यामुळे काही वेळा तिकीट खिडकीवर विलंब होत असतो हा विलंब तुम्ही टाळू शकता तुमच्याकडे जे पण गुगल पे असेल फोनपे असेल भीम ॲप असेल भी पेटीएम असेल अशा विविध ॲपच्या माध्यमातून यू पी आयचा वापर करून तुम्ही क्यू आर कोडच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन पेमेंट uh, करू शकतात तर सर्व प्रवाशांनी ह्या सुविधेचा लाभ घ्यावा सोलापूर विभाग सोलापूर स्टेशनवरील तिन्ही पी आर एस काउंटरवर तसेच यू टी एस काउंटर म्हणजे जे जनरल तिकीट काउंटर आहेत अशा तिन्ही खिडक्यांवर हे क्यू आर कोड उपलब्ध आहेत तरी सर्व प्रवाशांनी जास्त जास्त क्यू आर कोडचा वापर करून फोनपे व भीमपे असेल गुगल पे असेल याच्या माध्यमातून पैसे पे करावेत